आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. अल्पवयीन कारचालकाने पुण्यात कल्याणी नगर येथे दोघांना चिरडल्यानंतर केवळ 15 तासाच्या आत त्याला जामीन. पुण्यातील एका नामांकित व्यावसायिकाच्या मुलाने मद्यधुंद अवस्थेत कारने धडक दिल्याने दोन जणांचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी संबंधित अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा नोंदवला होता, परंतु 15 तासाच्या आत त्याला मेहरबान न्यायालयाने जामीन मंजूर केला. एका नामांकित व्यावसायिकाचा मुलगा असल्यानेच त्याला हा जामीन मंजूर झाला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. याबाबत काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की यामध्ये करोडो रुपयाची देवाणघेवाण झाली आहे, त्यामुळेच हा जामीन मिळाला. कल्याणीनगर वडगाव परिसरामध्ये रात्री उशिरा पहाटेपर्यंत बेकायदेशीररित्या पब चालू असतात. अनेक तरुण तरुणींची पहाटेपर्यंत या पबमध्ये ये जा सुरू असते. या पब संस्कृतीमुळेच असे प्रकार उद्भवतात. त्याचबरोबर तपास अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने गुन्ह्याची नोंद केल्यामुळेच संबंधित अल्पवयीन कारचालकाला जामीन मिळाला, असेही धंगेकर यांनी सांगितले. जोपर्यंत संबंधितांवर कारवाई होत नाही तोपर्यंत या ठिकाणी रोज आंदोलन करत राहू, असेही धंगेकर यांनी यावेळी सांगितले. यावेळी काँग्रेसचे पुण्यातील ज्येष्ठ नेते मोहन जोशी यांच्यासह काँग्रेसचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. Action Maharashtra News, Kalyani Nagar, Pune.
भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? मोठ्या लोकांना डोळ्याशी घालणाऱ्या लोकांचं करायचं काय? मोठ्या लोकांना आडी घालणाऱ्या लोकांचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
वडगाव शेरीमध्ये आमचा युवक शीर्षक गेली कित्येक महिने, कित्येक वर्ष या पोलीस स्टेशनला पत्र व्यवहार करतोय आणि ह्या भागातल्या नागरिकांची मागणी आहे की ही पब संस्कृती संपली पाहिजे. ह्या पब संस्कृतीमध्ये अनेक नागरिकांना, रहिवाशांना त्रास होतो. अनेक रहिवाशांनी या ठिकाणी पोलिसांना पत्र दिले, कमिशनर ऑफिसला पत्र दिले आणि तरी ही पब संस्कृती एवढ्या जोरामध्ये चालली की इथल्या स्थानिक रहिवाशांना नाहक त्रास होतो. इथल्या महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, एवढा प्रचंड आवाज ह्याच्यामध्ये आजूबाजूच्या लोकांना सहन करावा लागतो आणि अशा वेळेला पोलिसांच्या मदतीने हा कोरेगाव पार्क असेल, वडगाव शेरीचा भाग असेल, याच्यामध्ये पबचे रात्रींदिवस त्या ठिकाणी गोंधळ, आरडाओरड आणि नागरिकांना जीवन असह्य झाले. काल ज्या पद्धतीनं एका बिल्डरच्या मुलानं दोन निष्पाप बळी याच्यामध्ये गेलेले, त्याच्यामध्ये त्याला अटक केल्यानंतर 151(1) हा त्याला लागू होतो, तो लागू केला नाही. दुसरा 300 304 हा महाराष्ट्र पोलीस ॲक्ट प्रमाणे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती. त्याचं वय 17 वर्ष आणि अशा वेळेला त्याला लाल कार्पेट टाकून ह्या ठिकाणी घरी पाठवलं. करोडो रुपयाचा ह्या ठिकाणी काल व्यवहार झाला दादा, आणि एवढा मोठा प्रचंड व्यवहार एका जर केसमध्ये होत असेल तर हे police station clean police station आहे. इथले सगळे अधिकारी हे पैसे खाण्यासाठी सोकलेले आहेत आणि म्हणूनच आज गोरगरिबांचा जीव या ठिकाणी जातोय. कुठल्याही तक्रारी नागरिक घेऊन आले या ठिकाणी, त्या ठिकाणी नुसती पैशाची मागणी होती आणि ह्या ठिकाणी बिल्डर लाईन मोठ्या प्रमाणात असल्यामुळं या ठिकाणी पैशाच्या शिवाय दुसरं काय चालत नाही. गोरगरीब लोकांना ह्या ठिकाणी रस्त्यावर थांबवलं जातं आणि बिल्डर लोकांना खुर्ची मिळते, गुन्हेगारांना खुर्ची मिळते. अशा परिस्थितीमध्ये जर ह्या प्रशासनाने ज्या पद्धतीने कालचं प्रकरण हाताळलं, ह्याच्यामध्ये तिच्या वडिलांना कालच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. आणि आपल्याकडे जर अल्पवयीन असेल आणि आईवडिलांनी जर त्याच्या हातामध्ये चावी दिली असेल तर त्यांच्यावर पहिला गुन्हा दाखल कालच व्हायला पाहिजे होता. आणि 151 प्रमाणे त्याचं वय 16च्या पुढे 304 IPS प्रमाणे त्यावर गुन्हा दाखल झाला असता तर तो बाल सुधारगृहामध्ये त्याची रवानगी व्हायलाच पाहिजे होती. पण अशा वेळेला जर मी आज गुन्हा करतोय, तुकडे पडले त्या लहान मुलीच्या आणि मुलाच्या, अशा पद्धतीचा त्यांना मृत्यूला समोर जावं लागलं. आणि अशा वेळेला जर लाल कार्पेट टाकून गुन्हेगार घरी जातोय आणि पोलीस लाल कार्पेट टाकत असेल तर तपास अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल झाला पण अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि ही मागणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सातत्यानं रोज या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथं पब आहेत, जिथं अशा ठिकाणी बेकायदेशीर व्यवसाय चालतात, कुठल्याही पबला आज कुठल्याही पबला मग बांधकाम असेल, पोलीस असेल, अग्निशामक असेल, ह्याच्यामध्ये प्रचंड त्रुटी आहेत आणि तरी त्यांना आज या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये ते पब चालवण्याची त्यांना वेळ मिळते. मी मागच्या वेळेस बोललो की एवढी मोठी वेळ वाढवून देऊ नका तुम्ही. मी विनंती पत्र कमिशनरांना दिलं की अशा पद्धतीनं पुण्यामध्ये आमची तरुणाई ही नस्तेनाबूत होण्याचं काम तुम्हाला महसूल मिळत असेल, पण आमची तरुणाई नस्तेनाबूत होण्याचं काम हे प्रशासन, हे शासन करते. ह्याचं आम्ही वारंवार विधानसभेमध्ये बोललो, रस्त्यावर बोललो, कमिशनरला पत्र दिलं आणि 1:30 नंतर जरी असेल तर 5-5 पहाटे वाजेपर्यंत हे पब चालतायत. आणि नुसतं पहिल्या दिवशी आले कमिशनर, आपल्याला वाटलं की गुन्हेगारांची परेड केली, आता पुण्यामध्ये सगळं सुजलाम सुफलाम होईल, कसलं काय दुसऱ्या दिवशी ते रील चालू झाले गुन्हेगारांचे. म्हणजे अशा परिस्थितीत पोलीस खातं सुज्ञ नाही आहे, ते ठप्प आहे.
याच्यामध्ये विदाऊट नंबरची गाडी दिली, RTO officers आहेत, शोरूम आहे.
त्यामध्ये अनेक मी त्याच्यामध्ये हे म्हणतो की त्या गाडीत 3 महिन्या मार्चमध्ये तिथं रजिस्ट्रेशन झालं, मग तिला नंबर पडला नाही, मग ते पोलीस अधिकारी काय करतात, ते माझी फाईल कुठे रे?
अहो, कसं बसणार खाली? ती जागा आहे का?
त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी RTOचे पोलीस अधिकारी असतील.
हातामध्ये नोटा घेऊन आंदोलन करतात.
काय आहे याच्या मागचं कारण?
वडगाव शेरीमध्ये आमचा युवक शिरसट गेली कित्येक महिने, कित्येक वर्ष या पोलीस स्टेशनला पत्र व्यवहार करतोय आणि ह्या भागातल्या नागरिकांची मागणी आहे की ही पब संस्कृती संपली पाहिजे. ह्या पब संस्कृतीमध्ये अनेक नागरिकांना, रहिवाशांना त्रास होतो. अनेक रहिवाशांनी ह्या ठिकाणी पोलिसांना पत्र दिले, कमिशनर ऑफिसला पत्र दिले आणि तरी ही पब संस्कृती एवढ्या जोरामध्ये चालली की इथल्या स्थानिक रहिवाशांना नाहक त्रास होतो. इथल्या महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, एवढा प्रचंड आवाज याच्यामध्ये आजूबाजूच्या लोकांना सहन करावा लागतो आणि अशा वेळेला पोलिसांच्या मदतीनं हा कोरेगाव पार्क असेल, वडगाव शेरीचा भाग असेल, याच्यामध्ये पबचे रात्रींदिवस या ठिकाणी गोंधळ, आरडाओरड आणि नागरिकांना जीवन असह्य झाले. काल ज्या पद्धतीनं एका बिल्डरच्या मुलानं दोन निष्पाप बळी याच्यामध्ये गेलेले, त्याच्यामध्ये त्याला अटक केल्यानंतर 151(1) हा त्याला लागू होतो, तो लागू केला नाही. दुसरा 304 हा महाराष्ट्र पोलीस ॲक्ट प्रमाणे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती. त्याचं वय 17 वर्ष आणि अशा वेळेला त्याला लाल कार्पेट टाकून या ठिकाणी घरी पाठवलं. करोडो रुपयाचा ह्या ठिकाणी काल व्यवहार झाला दादा आणि एवढा मोठा प्रचंड व्यवहार एका जर केसमध्ये होत असेल तर हे police station clean police station आहे. इथले सगळे अधिकारी हे पैसे खाण्यासाठी सोकलेले आहेत आणि म्हणूनच आज गोरगरिबांचा जीव या ठिकाणी जातोय. कुठल्याही तक्रारी नागरिक घेऊन आले या ठिकाणी, त्या ठिकाणी नुसती पैशाची मागणी होती आणि या ठिकाणी बिल्डर लाईन मोठ्या प्रमाणात असल्यामुळं या ठिकाणी पैशाच्या शिवाय दुसरं काय चालत नाही. गोरगरीब लोकांना ह्या ठिकाणी रस्त्यावर थांबवलं जातं आणि बिल्डर लोकांना खुर्ची मिळते, गुन्हेगारांना खुर्ची मिळते. अशा परिस्थितीमध्ये जर ह्या प्रशासनाने ज्या पद्धतीने कालचं प्रकरण हाताळलं, ह्याच्यामध्ये तिच्या वडिलांना कालच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता आणि आपल्याकडे जर अल्पवयीन असेल आणि आईवडिलांनी जर त्याच्या हातामध्ये चावी दिली असेल तर त्यांच्यावर पहिला गुन्हा दाखल कालच व्हायला पाहिजे होता आणि 151(1) प्रमाणे त्याचं वय 16च्या पुढे 304 IPS प्रमाणे त्यावर गुन्हा दाखल झाला असता तर तो बाल सुधारगृहामध्ये त्याची रवानगी व्हायलाच पाहिजे होती. पण अशा वेळेला जर मी आज गुन्हा करतोय, तुकडे पडले त्या लहान मुलीच्या आणि मुलाच्या, अशा पद्धतीचा त्यांना मृत्यूला समोर जावं लागलं आणि अशा वेळेला जर लाल कार्पेट टाकून गुन्हेगार घरी जातोय आणि पोलीस लाल कार्पेट टाकत असेल तर तपास अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल झाला पण अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि ही मागणी जो पण होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सातत्यानं रोज या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथं पब आहेत, जिथं अशा ठिकाणी बेकायदेशीर व्यवसाय चालतात, कुठल्याही पबला आज कुठल्याही पबला मग बांधकाम असेल, पोलीस असेल, अग्निशामक असेल, ह्याच्यामध्ये प्रचंड त्रुटी आहेत आणि तरी त्यांना आज या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये ते पब चालवण्याची त्यांना वेळ मिळते. मी मागच्या वेळेस बोललो की एवढी मोठी वेळ वाढून देऊ नका तुम्ही. मी विनंती पत्र कमिशनरांना दिलं की अशा पद्धतीनं पुण्यामध्ये आमची तरुणाई ही नस्तेनाबूत होण्याचं काम तुम्हाला महसूल मिळत असेल, पण आमची तरुणाई नस्तेनाबूत होण्याचं काम हे प्रशासन, हे शासन करत आहे. ह्याचं आम्ही वारंवार विधानसभेमध्ये बोललो आहे, रस्त्यावर बोललो आहे, कमिशनरला पत्र दिलं आहे आणि 1:30 नंतर जरी असेल तर 5-5 पहाटे वाजेपर्यंत हे पब चालत आहेत. आणि नुसतंच पहिल्या दिवशी आले कमिशनर, आपल्याला वाटलं की गुन्हेगारांची परेड केली, आता पुण्यामध्ये सगळं सुजलाम सुफलाम होईल. कसलं काय, दुसऱ्या दिवशी ते रील चालू झाले गुन्हेगारांचे. म्हणजे अशा परिस्थितीत पोलीस खातं सुज्ञ नाही आहे, ते ठप्प आहे.
याच्यामध्ये विदाऊट नंबरची गाडी दिली, RTO officers आहेत, शिवाय शोरूम आहे.
त्यामध्ये अनेक मला मी त्याच्यामध्ये हे म्हणतो की त्या गाडीत 3 महिन्या मार्चमध्ये तिथं रजिस्ट्रेशन झालं, मग तिला नंबर पडला नाही, मग ते पोलीस अधिकारी काय करतात?
अहो, कसं बसणार खाली? ती जागा आहे का?
ते माझी फाईल कुठे रे? त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी RTOचे पोलीस अधिकारी असतील.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.